हाय मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला एक ठेच्याचा प्रकार सांगणार आहे. दोडक्याच्या शिरापासून मी ठेचा कसा बनवते ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला फार आवडेल मैत्रिणींनो. तर चला आज माझ्या व्हिडिओमध्ये दोडक्याच्या शिरापासून बनवलेला ठेचा खाण्यासाठी.
शेंगदाणे टाकलेत भाजायला. आणि हे बघा, लसूण घेतलेले आहेत एक पाच सात कुड्या, जिरे घेतलेले आहेत थोडे, नंतर हिरव्या मिरच्या चारच घेतलेल्या आहेत, तिखट आहेत. आणि ह्या दोडक्याचे शिरे आहेत मैत्रिणींनो, जे आपण टाकून देतो ना त्याच्यापासून ठेचा बनवायचा आपल्याला, खूप छान लागतो. हे बघा, हा दोडका आहे, ह्याच्या अशा आपण शिरा आहेत ना या काढून घेतो आणि टाकून देतो ना, त्याचाच आपण ठेचा बनवणार आहे. खूप छान लागतो. मी माझ्या मैत्रिणीकडे खाल्लेला आहे. तर हे बघा, आता शेंगदाणे आपले भाजून झाले, ते काढून मी खलबत्त्यामध्ये टाकते. मी खलबत्त्यातच करणार आहे, सगळं वाटणार आहे, मिक्सरचा वापर नाही करणार. तर त्याच्यामध्येच मी चार मिरच्या पण टाकून घेते मैत्रिणींना, भाजतात थोड्या घळघळ. आणि थोडीशी लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेते. सगळं असं भाजून घ्यायचं. पावसाळा आहे म्हणून कच्चं काही वापरायचं नाही मैत्रिणींना. तर हे मी सगळं भाजून घेते आणि माझ्या खलबत्त्यात कुटून घेते. हे पण असं बारीक बारीक नाही करायचं एवढं मैत्रिणींना, हे बघ मोठं मोठंच करून घ्यायचं याला पण. तर झाले ना आपलं सगळं कुठून आता. हे बघा, चांगलं आपलं ठेचून असं मोठं मोठं ठेचायचं, एकदम पण बारीक नाही टेक करायचं मैत्रिणींनो ठेचा. तर मी आता दोडक्याचे शिरा टाकलेले आहेत तव्यामध्ये, लोखंडी तवा वापरायचा मैत्रिणींनो, छान होतात, म्हणजे छान लागतं लोखंडी तव्यातला. तर एकच चमचा तेल टाकलं मी आणि भाजून घ्यायचं चांगलं शिरांना. तर आता मी याच्यामध्ये जिरे आणि ठेचा टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. आपले शिरा भाजलेल्या आहेत चांगल्या, हे बघा, हे सगळं झाल्यानंतर मस्त. आणि हळद टाकायची थोडीशी. तर त्याला चांगलं हलवून घ्यायचं. भाकरी बरोबर खूप छान लागतो मैत्रिणींना, मस्त आहे, मला आवडला. मैत्रिणींनी माझ्या बनवलं आता, म्हणून म्हणलं की तुम्हाला बनवून दाखवा. आणि हे बघा, शेंगदाण्याचं कूट पण टाकून घ्यायचं आपण याच्यात लागलीच.
आणि असंच ठेवला ना पॅक करून फ्रीजमध्ये एक महिनाभर पण राहतो मैत्रिणींनो वेगळा असा ठेचा. आणि थोडंसं मीठ टाकूया, एक अर्धा चमचा मीठ टाकूया मैत्रिणींनो. झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घ्यायची एक पाच मिनिट तरी मैत्रिणींनो. मस्तपैकी आपल्या दोडक्यांच्या शिरेचा ठेचा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. पण असं वाटतंय ना हिरव्या मिरच्याचा असल्यासारखा, तर एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. छान असं झणझणीत ठेचा तयार आहे.